शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार तस्लीम नासीर पाटील आणि गणेश सुतक यांचा विजय निश्चित. नासीर पाटील यांना विश्वास. मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करण्याची तस्लीम नासीर पाटील यांची विनंती. खोपोली नगरपरिषद हद्दीतील प्रभाग 9 हा वाढत्या शहरीकरणाचा भाग आहे. शिळफाटा म्हणून ओळखला जाणारा हा परिसर महत्त्वाचा मानला जात असून संपूर्ण खोपोली शहराचे लक्ष या प्रभागावर लागले आहेत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रभाग क्रमांक 9 मोठा आहे. या परिसरात डोंगर दर्याचा भाग असल्याने अनेक आदिवासी वाड्या, वस्त्या वसलेल्या आहेत. स्थानिक आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात असल्याने प्रभाग क्रमांक 9 मध्ये अनुसूचित जमातीचे आरक्षण पडले आहे. खोपोलीत निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून 2 डिसेंबर रोजी मतदान पार पडणार आहे. त्यामुळे खोपोली प्रभाग क्रमांक 9 मधून परिवर्तन विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनुसूचित जमाती आरक्षणातून गणेश सोमा सुतक आणि सर्वसाधारण महिला उमेदवार तस्लीम नासीर पाटील निवडणूक लढवित आहेत. दोन्ही उमेदवार नवीन असून त्यांचा पाठीमागे पाटील परिवाराचा हात आहे. खोपोली प्रभाग क्रमांक 9 शिळफाटा परिसरात पाटील परिवाराचे मोठे वर्चस्व आहे. माजी नगरसेवक कयूमभाई पाटील, माजी नगरसेवक नासिरभाई पाटील त्यांच्या राजकीय खेळाचे खोपोलीत नेहमी चर्चा ऐकण्यास मिळते. त्यामुळे प्रभाग क्रमांक 9 मधील परिवर्तन विकास आघाडीचे शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार गणेश सोमा सुतक आणि महिला उमेदवार तस्लीम नासीर पाटील यांच्या विजयाची शक्यता अनेकांच्या. तसेच त्यांच्या पॅनलमधील उमेदवार गणेश सुतक हे देखील आपल्या आदिवासी बांधवांच्या व आपल्या प्रभागाच्या विकासासाठी निवडणूक लढविणार असल्याने प्रभाग क्रमांक 9 मधून परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय निश्चित आहे, असा विश्वास माजी नगरसेवक नासिरभाई पाटील यांनी व्यक्त केला आहे. तसेच महिला उमेदवार तस्लीम नासीर पाटील यांनी प्रभाग क्रमांक 9 मधील मतदारांनी मोठ्या संख्येने निवडून देण्याची विनंती केली आहे.
प्रभाग क्रमांक 9 मधून श्री सुतक गणेश सोमा तसेच सौ पाटील तस्लीम नासीर या दोन्ही उमेदवारांची निशाणी खटारा असून तसेच नगराध्यक्ष पदाकरिता डॉक्टर सुनील गोटीराम पाटील यांना सर्व नागरिकांनी प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती करीत आहे.
नमस्कार, मी तस्लीम नासीर पाटील. मी आपल्या खोपोली शहराच्या प्रभाग क्रमांक 9 ब मधून शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार. यापूर्वी आमच्या पाटील फॅमिलीतली अनेक नगरसेवक झालेली आहेत आणि त्यांनीही आपल्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये खूप सारी विकास कामे केलेली आहेत. आणि यापूर्वी माजी नगरसेवक श्री नासीर पाटील यांनीही अनेक विकास कामे केलेली आहे आणि यापुढे मीही त्यांच्या प्रमाणेच अधिक विकास कामे करीन त्या ज्याच्यावर आपल्याला अभिमान वाटेल. त्याकरिता आपण सर्वांनी मला प्रचंड बहुमतांनी विजयी करावे हीच नम्र विनंती. जेव्हा मी आता अनेक वेळा मी प्रचाराला गेले तर मला अनेक लोकांनी म्हणजे चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. मला गुड रिस्पॉन्सच मिळाला की बाबा याच्या पहिले जे माजी नगरसेवक होते श्री नासिर पाटील, त्यांनीही खूप विकास कामे केली. जसं रस्ता, पाणी, कुठे कुठे तर पाणी म्हणजे हे पोहोचवण्याची सोयच नव्हती, ते त्यांनी करून घेतली. त्यामुळे मला माझे मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला. मी माझे प्रभाग क्रमांक 9 मधील मतदारांना अशी विनंती करते की मी तस्लीम नासीर पाटील आणि माझ्याबरोबर आहे सुतक गणेश सोमा, आम्ही दोघे आपल्या प्रभागात विविध विकास कामे करू आणि ते कामे करण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे आणि खटारासमोर चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजयी करावे अशी नम्र विनंती. धन्यवाद.